मालवण समुद्रात भरतीच्या पाण्यात रापणीसह होडी वाहून गेल्याने ऐन मच्छीमार हंगामात चाळीस कुटुंबियांचं नुकसान झालंय. पाहूया. मालवण समुद्रात भरतीपूर्वी मासेमारी करून रापणीसाठी होडी किनाऱ्यावर नांगरून ठेवलेली असताना अचानकपणे भरतीच्या पाण्यात होडी वाहून गेल्यानं होडी नुकसानग्रस्त झाली आहे. होडी पूर्णपणे दुभंगली गेली असून होडीतील जाळी समुद्रात वाहून गेल्याची घटना बुधवार दहा सप्टेंबर रोजी घडली. होडी आणि रापण वाचवण्यासाठी स्थानिक मच्छीमार आणि रापण संघाच्या सभासदांनी शर्थीचे प्रयत्न केले, मात्र भरतीच्या पाण्याच्या ताकदीपुढे मच्छीमारांचा टिकाव लागू शकला नाही. त्यामुळे ऐन मच्छीमार हंगाम सुरू झालेला असताना मच्छीमारांच्या समोर रोजीरोटीचा प्रश्न निर्माण झालाय. यामध्ये रामचंद्र मणचेकर रापण संघाचं सुमारे आठ लाख रुपयांचं नुकसान झालं असून याबाबत मत्स्य व्यवसाय विभागाला माहिती देण्यात आली आहे. रामचंद्र मणचेकर रापण संघामध्ये चाळीस मच्छीमार कुटुंबियांचा समावेश आहे. त्यामुळे शासनानं याची त्वरित दखल घेऊन नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी मालवणातील मच्छीमारांमधून होते आहे.